प्रसादाचा शिरा करताना आपण नेहमी एक चूक करत असतो, त्यामुळे आपला प्रसादाचा शिरा रसरशीत आणि मऊसूत होत नाही. ती कोणती चूक आहे ते मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. सव्वा वाटी प्रमाणाने इथे मी एक वाटी सेट करून घेतली, सव्वा वाटी बारीक रवा घेतला, त्याच वाटीने अडीच वाटी दूध आणि पाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे. त्याच वाटीने ते मी साखरसुद्धा एक वाटी घेतलेलं आहे. रवा, दूध आणि साखरचं प्रमाण झालं. दूध गरम करायला ठेवलं, कढईमध्ये एक वाटी तूप घेतलं. तूप गरम झालं की रवा त्यामध्ये टाकून दिला. मीडियम फ्लेमवरती अगदी दहा ते पंधरा मिनटं तुपामध्ये रवा चांगला भाजून घ्यायचा. तुमच्या आवडीनुसार इथे सुके मेवे तुम्ही कुठलेही याच्यामध्ये वापरून देऊ शकता. पन्नास ते साठ टक्के रवा तुपामध्ये भाजला की इथे केळ टाकून द्यायचं आणि रवा चांगला भाजला तुपामध्ये की वेलची पूड टाकून द्यायची, म्हणजे सुगंध अगदी शेवटपर्यंत ह्याच्यामध्ये टिकून राहतो.
त्याचा शिरा म्हटलं की सगळ्या गोष्टी समप्रमाणामध्ये घेतो, तर तसं न घेता दुधाचं प्रमाण आपल्याला थोडंसं जास्त घ्यायचं आहे. तसं केल्यामुळे आपला शिरा जो आहे तो मऊसूत आणि रसरशीत तयार होतो. तुम्ही बघू शकताय दूध टाकलं, मग साखर टाकली, चांगलं थोडंसं हे दोन्ही वेळेस आपल्याला वाफलवून घ्यायचं, त्यामुळे रवा जो आहे तो चांगला मऊसूत तयार होतो. आणि इथं बघू शकताय प्रसादाचा शिरा आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.